मित्रांनो, बिग बॉस मराठीचा आजचा जो काही दमदार प्रोमो आलाय ना, काय जबरदस्त. रितेश दादा एकच नंबर, म्हणजे सगळ्या प्रेक्षकांच्या आहे ना तुम्ही मन जिंकलेत असा हा प्रोमो होता. काय आवाज लावलाय तुम्ही. मी रितेश देशमुख, मला हलक्यात घेण्याचा प्रयत्न करू नका. निकी, तुम्ही हलक्या कानाच्या आहात आणि हलक्या बुद्धीच्या पण आहात. तुम्हाला बिग बॉसच्या घरातील सगळी लोकं अशी चावी देतात आणि माकड नाही का ते चावी दिल्यावर असं फिरतं, त्या पद्धतीने तुम्ही फिरता आणि सत्य आहे. निकीला कोणीशी पिन मारली ना की ती इकडे जातं त्या माकडासारखी, इकडे जातं त्या माकडासारखी असं वाजवत त्याच पद्धतीने आहे. आता इथे निकीची शाळा झाली, आता जान्हवीची शाळा तर अपेक्षितच होती, कारण ज्या पद्धतीने अख्खं घर या जान्हवीताईने डोक्यावर घेतला आणि जो काही पूर्ण आठवडाभर चिखल केलेला हा साफ करणं गरजेचं होतं. जान्हवी, तू बिग बॉसच्या या पूर्ण सीझनमधील सगळ्यात वर्स्ट कंटेस्टंट आहेस, काढून टाकलेला असा हा कंटेस्टंट, खराब कंटेस्टंट आहे. तुझा आता बिग बॉसच्या घरामध्ये माज चालणार नाही, याला काढेन त्याला काढेन हे सगळं चालणार नाही, कारण तुला आत्ताच्या आत्ता मी बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर काढतोय. आता बघू, जान्हवी तर खूप रडत होती आणि सगळ्या आजूबाजूचे सगळे शॉक झाले होते की ये क्या हो गया, जान्हवीला बोललेले आहेत. मित्रांनो, आता जान्हवी गेली का नाही माहिती नाही, परंतु एक कलेजे को थंडक मिल गई. जे काही आठवडाभर तिने केलं होतं, हाच एक मोमेंट असतो की तो आनंद साजरा करण्यासारखा असतो. काही जण आता सांगतात की जान्हवी ही सिक्रेट रूममध्ये जाणार आहे, काही लोक सांगतात की जान्हवीसाठी नवीन एक रूम ओपन होणार, ती म्हणजे जेलची, आणि जेलमध्ये तिला ठेवलं जाणार आहे. ही जरतरची शक्यता आहे, परंतु ज्या पद्धतीने हा जो काही प्रोमो आला, या दोघींची जी काही शाळा घेतली ना ती अपेक्षितच होती. जान्हवी तर आहेच, पण निकीची शाळा घेणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने बिग बॉसच्या घरामध्ये लेडी बॉस म्हणून ती वावरते ना, तर तिला ती जागा तिची दाखवणं गरजेचं होतं. आता जान्हवीला तर बिग बॉसच्या घराबाहेर काढणार नाही, कारण सगळ्यात जास्त कंटेंट जान्हवी देते. पण जेव्हा जान्हवी हवी होत होती ना, तेव्हा बघितलं निकीने की बाबा जान्हवी इथे हवी होते, आपण काहीतरी करायला पाहिजे. मग लगेच निकीसुद्धा तयार झेंडा घेऊन. तर अशा प्रकारे हे जे काही दमदार प्रोमो आलेत ना, आजचा एपिसोड पाहायला मजा येणार आहे. आता बरेच लोक सांगतात की जान्हवीला बिग बॉसच्या घराबाहेर काढलं. बिग बॉसच्या घराबाहेर काढणार नाही, ठेवलं तर जेलमध्ये ठेवतील किंवा मग सिक्रेट रूममध्ये ठेवलं जाईल. त्याच्याबद्दल अजून तरी काय माहिती आली नाही, माहिती आली तर नक्कीच तुम्हाला मी सांगेन. तर हे प्रोमो तुम्हाला कसे वाटले हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.